थोडी आणली, एवढा एक गलास घेऊन टाका महाराज.
हा का? मी काय होतो जरा कोरी कोरी द्या तुम्ही.
हा हा हा, एकदम कोरा माल आहे एकदम.
काल नेमकी कराय का तुम्ही पाणी जास्ती टाकलं, दारू चढली नाही.
नाही नाही नाही, पाणी नाही, एकदम कोरा माल.
हा, त्याच्यामुळं ना आपल्याला गिऱ्हाईक कमी पडलं बघा. बरं मी काय आता आपल्या गावात कोणी एखादा बघत तयार झाला का?
हा नाही नाही, कोण तयार होईल,
हा, हाल्या बाबाच्या पुढं कोण आहे?
कोणीच जाणार नाही. आले बा कडक भक्ती म्हणजे घ्या मारून.
भक्ती कशी आहे तिची, अगदी महान भक्ती. जाऊ का भोलेनाथ शंभो.
हा घ्या मारून, चला. हा पाहिले ना किती कडक आहे.
पाणी तर टाकायचं का नाही?
नाही नाही, मला कडकच बरं आहे आता. हे मला
कडक कडक आहे का मारली तर टाक.
आता जोरात काम चालेल आणि गिऱ्हाईक चालेल आता.
मी काय म्हणायचो, गिऱ्हाईक आलं का मला आमच्या महाराज जे आलं ना, हा का इतके गुण लोकांना गुण आला, इतका लोकांना गुण आला, राग लागते म्हणा.
हा हा हो मी सांगत
पैसे ना पाकिट काढून घ्या, 5,000 रुपये आणून घ्यायचे संध्याकाळी ना मात्र एखादा बोकडे बिकडे आणून घ्या.
ताण मग काय तरी ताण नाही.
ते म्हणले का कोणी मला म्हणले फार चुकून आली हिमालयातून, हिमालय तपश्चर्या महाराज आहे.
हिमालय तुला. हा तपश्चर्या करेल घ्याय ना 30 वर्ष.
काय करे पैसे कमवून घ्यायचे आपलं धंदा येतो.
बस बस बस. हा मग काय.
हा एखादी पोर.
हा?
आपल्याला काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही गड्या आता.
काय तुम्ही लोकांचं ऐकून तुम्हाला कुठं कुठं नेऊ राहिले?
अगं मला झोप येईना ना, झोपूनही देईना. असं दिवस निघतोय बिन माळवतोय, निघतो न माळवतो, चंद्र निघतो न माळवतो, सुख निघतो माळवतो. तू उठती काम करती.
अहो आता गोळ्या देऊन पाहिल्या, सगळं देऊन पाहिलं, जर झोपतच नाही तर मग मी तर काय करू?
बंदुकीच्या गोळ्या देते का मला?
म्हणजे
म्हणजे मग एकटी झोपून जाईल.
अहो तुम्हाला काय आला, तुम्हाला सगळं केलं आपण, पण ते पोरीला गोळ्या देत नाही का? पण ती झोपतच नाही, मी काय करणार आहे मग?
एक काम कर, आपण ते बाबाकडे जाऊ.
हा आणि ते बाबा काय करेल?
काहीतरी नाही काहीतरी आटाटी आहे का आपल्या पाठीमाग.
हा का?
हा चल.
चला मग. अन कोणता बाबा आहे तो?
काय बोल बाबा, काय नाव आहे का का?
हाले बाबा.
आले बाबा, आले बाबा.
हा
कशी ग माझ्या मनातली बोलली तू.
ते तुम्ही बोले म्हणलं मला हाले द्या आलं.
असं का?
हा चला.
तो का येले पाळले होते?
काय
बोल हरे बाबा की जय हो, हले बाबा की जय हो, हले
आले बाबा आले बाबा की
बस का बाबा?
बाबा की जय हो, हले
जय हो.
ओ हाले बाबा की जय हो, हाले
बाबा की जय हो.
घ्या घ्या दर्शन घ्या आले बाबा.
बाबा की जय हो, हाले बाबा की जय.
हा चला.
हे लांबून पाया पड ग.
हा
हा
या.
बस का बाबा? हो
अग
भला बालका, काय समस्या आहे तुमची?
बोला मग.
बाबाजी.
तुम्ही इकडून या, ते पा कसं पाहते बाबा. तुम्ही इकडून या ना.
तपश्चर्या बाबा आहे ते, 30 वर्ष तप करेल ते ना हिमालयात.
असं का?
बोल हले बाबा की जय हो.
जय हो जय हो. हा इकडे या.
बाबा नाहीच गेले का?
30 वर्ष तप केलं हिमालयात.
ए बाबाने इस वखत गेले.
हा ही स्वतः नाही, तुम्ही इकडे या, मी सांगत तुम्हाला.
याला तू कनी नुसती माय हाडबाड घ्या लागली.
थोडं तीर्थ घ्यायचं का?
का?
तीर्थ घ्यायचं काय? तीर्थ घ्यायचं
त्यांना खाल्लं तीर्थ द्यावा लागेल.
काय काय?
असं का? बरं.
तीर्थ
अहो बाबा ना 20 वर्ष तप केलं, तप.
20 वर्षे मी
हा.
हा.
ऐकलं बाबाने 20 वर्ष.
नाही नाही, तसं नाही ते.
नाही बाब, आमची समस्या बाबा.
बरं, बाबा सांगा.
सांगा बालका.
हे बाबा, बाबाला कधी द्यायचंय?
सांगा सांगा.
घ्या ना.
बाबा हे तीर्थ आणलं, हे घ्या. आणि ते नारळ
छे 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 छे,
ते फेकून द्या, ते
काय
बाबा.
असं तीर्थ घेतो का
फेकून द्या ते.
नाही
आम्ही?
नाही नाही, फेकून द्या ते, ते चालणार नाही.
तिकडचं आहे. आणि नारळ
हे बा, आमच्याकडे ओरिजिनल तीर्थ आहे इथं.
या बा, तुम्ही नका बोलू, आमचं ऐका.
नाही नाही, ये.
आमचं पहिलं ऐकून घ्या. का तीर्थ आणलंय मी तीर्थाचं, आणि नारळ आणि लिंब नाही भेटले ना, मग कांदे आणलेत भारी पैकी.
हा हा, गडबडीत भेटले नाही आम्हाला.
हा.
तुम्हाला लिंबे फोडायला लागत आहे
बरं, काय करायचं, घ्यायचंय काही?
अहो त्याला आहे ना कोंबडी लागल तर ते चालेल.
हा, बरोबर आहे, बरोबर.
कोंबडी आपल्याला आता आपल्याला नाही ना, मला मारायला चालत नाही.
नाही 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 नाही, चालत नाही मारताना, चालत नाही, घेणार नाही.
का? मग दुसरं काय लागत का?
दुसरं लागत आहे दोन पायाचे.
काय?
हा तुम्ही ना बाई,
दोन पायाचं?
हम्म
ओ बाई ओ बाई, तुम्ही येताना सफरचंद आणायला होते दोन असे भले भले,
हम्म
अहो
हम्म.
बाबाला खूप आवडतात.
बाबा, त्याच्यावर कंट्रोल भेटला, मग त्याच्या नावावर हे तुमच्या जादून सफरचंद करा ना, नाही तर सफर करा.
हा.
बाबा केळं खातो, सफरचंद खातो, ते कांदे बिंदे वगैरे नाही
ते रात्री यावं लागेल.
अहो बाबा फळं खातो असं म्हणले.
खाते.
हा
बाई तुमचे सफरचंद द्या आणि तुमचे केळं द्या लागलं,
हा.
हा.
केळं हे खाते, सफरचंद मी खातो.
आम्ही नाही आणले ना बाबा,
हा
हम्म.
आणले नाही, लय गडबडीत आलो
असं
नाही नाही, मग याचे ना
आम्ही.
ते काय बघा, हे आमचे शिष्याला आहे ना,
सफरचंद रात्री येतील.
हा हा
शाळेला त्याला सफरचंद चावते नाही, ते फक्त केळं खात,
हा, दात नाही ना.
केळं गिळी
सफरचंद मी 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 खातो.
हा
असं का?
पपई का तुम्ही?
आपोआप
तुम्हाला कणीस देऊ का मकाचं कणीस?
नका
नाही नाही, कणीस नाही.
नाही नाही, चांगले दाणे येले त्याला.
बुजावं लागतं ते. बरं बोला बोला, समस्या काय बोला,
बोला.
हा हा
वेळ नाही बाबाला तेवढा.
एक पाय पडते.
हा बाबा नमस्कार.
हात लावा, हात लावा बाबाला, हात लावा खालून चरणाला चरणाला.
कायला कुठे तुमचं चरण आहे का?
बाबा कुठे चिरेले पाहू दे ना मला.
हम्म.
चिरेल नाही हो, चरण चरण.
बोला बोला बोला,
हा बाबा, तुम्ही कुठे चिरेले?
बरं आपली समस्या सांग.
मी काय होतो, तुमची समस्या काय आहे?
आमची समस्या अशी आहे, लय कठीण बाबा.
काय
झोपच येईना, झोपू नाही देईना, काय करू नाही देणार.
काय तुम्हाला थायरू झालं काय?
नाही, आम्हाला काय खाज येत नाही.
मग मग कन्नाळकू झाले
पण आता तुम्हीच ओळखून घ्या अंतर, काय म्हणते अंतर्यामी, तुम्ही ओळखा आणि तेवढ्याला विलाज का.
बाबा. काय एवढा सोपा नाही बाबाने वळ केलंय,
हा,
ये बाबा.
हो
हा
ओळखेले ओळखेले, बरोबर.
पण आम्हाला तुझ्या खरं खोटं कबूल करायचंय.
हा हा, मग
बाबा, तुम्हाला कळालं होता? पाहिलं का? हो,
हो
कळेले बाबाला,
ओरिजिनल बाबा आहे,
हा
तुम्ही सांगायच्या आधी कळेले.
ओरिजिनल बाबा आहे.
बाबाची मस्करी करते.
नाही नाही, मस्करी नाही.
हा
आता जे जमुताचं पाणी करीन मी लगेच.
मुताचं पाणी
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या. हा.
बाटलीत भरायचं का मग?
का लागते ती बाटी मरून दे, जाऊ दे तिकडे.
बाबा तेवढी समस्या करा ना मग.
बोला ना बाबा.
मला माहिती तुमचं काय अडचणी आहे.
हा
हा.
असं म्हणते का?
हा.
म्हणजे मी काय सांगतो ते काय तुझ्या टाळक्यात बसत नाही, उलटे जबाब देतात.
नाही, तुम्ही सर उलटे जबाब देता पण
तर आता तुला तो बाबा सोयीचा जबाब देईल का?
हा,
बरं चाल ठीक आहे. तू आहे ना घडी घडी मला ना डबल डबल प्रश्न विचारतो, त्याच्यामुळेच माझं टाळकं सरकतं.
मग तुम्ही उलट बोलता ना मला.
काय उलट बोलतो?
चला.
हा मग चल बाबा काय सांग.
हो लागे बाबा की
ओम नमो बाबा, ओम नमो,
हले बाबा के जय. ए चप्पल चप्पल
चप्पल लांब काढ, चप्पल लांब काढ.
ओम नमो, ओम नमो.
काढ.
Sorry sorry sorry
चल.
हो लागे बाबा की जय हो.
जय हले बाबा की जय.
याला
हे बा.
बाबा नमस्कार करतो.
हा हा हात लावा.
तुम्ही लांबून द्या बाई, तुम्ही डायरेक्ट हात लावा, तुम्ही डायरेक्ट हात लावला तरी चालेल.
हा
छान छान छान.
बस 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 बस, इथं बस, इथं बस.
लाईनच लागली मी म्हणलं ना.
मला
बस.
बाबा आमचं पाहा ना तेवढं.
आमचं पहा आधी.
बाबा आम्ही लांबून आलो जरा.
आमचं पहा.
थांबा थांबा, ते पहिला नंबर त्यांचा.
हो, आम्ही आधी आलो बाबा.
अरे मी काय तो हा तुमचं पाहायचं तुमच्या बायकोचं पाहायचं?
हा,
दोघांचं बी.
ते बायकोला पुढं आणा.
दोघांची समस्या आहे आमची.
नाही, मला बायकोचं पाहायला आवडल.
हा का? नाही नाही, तिचं मी सांगतो ना कसं आहे म्हणून, तिचा स्वभाव सांगतो.
सांगा सांगा.
एक वर्ष झाले लग्न होऊन, सारखी उलट सुलट प्रश्न करीत असती.
तुम्ही करते नाही का तिला
नाही नाही
काय अहो घेणं त्यांना सर्व करतो ना.
घेणं देणं? हा का?
हा, आम्ही रोज फिरायला जातो, हे करतो, परंतु ती माझं सारखं डोकं खात राहते.
मग
एक एक
अहो ते माझ्या मोठे
ओ काय करतात
काय
बाबा अहो मामा तर महिन्यापासून झोपेल नाही.
ते पहा ना ते पेशंट पहिलं.
बाबा बाबा हलता हलता गेले का काय?
बाबा?
या
मग आले बाबा
बाबा.
या या.
ते,
हा.
काय
मी पाजू का बाबाला?
नाही नाही मग तुम्ही हा हा
बाबाचे भक्ती तशी पिकर हाताचा बाबा पाणी पितो.
हा का
नाही नाही दुसऱ्याच्या नाही.
अमृत आहे अमृत.
बाबा, माझं दादा माझ्या मुठीत येत नाही हो.
हम्म. हम्म.
ते ऐकतेच नाही काही.
मोठे त्यात नाही.
हा
बाबा, एक वर्ष झाले ही माझ्या हातावर येत नाही, सारखी उलट सुलट प्रश्न करीत राहती.
म्हणून आमचं पहा आधी,
ही माझ्या हातावर येईल असं काहीतरी करा बाबा.
म्हणून आमचं
हा,
तुम्ही करते नाही का तिला?
पहा.
तुम्ही माझ्या मुठीत येते नाही, काहीतरी करा असं.
हातावर आहे.
हो, तुम्ही करता का तिला?
हा हो
ए तू करून देते का तिला?
नाही ना,
नाही,
मग असं कसं काय?
हातातच येत नाही ना.
तू त्याला करून द्यायला पाहिजे, तुम्ही करा पाहिजे.
मग ते मुठीत येत नाही तर माझ्या
ये ना मुठीत, आधी तुम्ही माझ्या मुठीत यावं लागन.
हम्म.
हा
काला
हो बाई ना
हा बाई ना बरोबर आहे.
काला
तुम्हाला मार्गदर्शन द्यायला.
अहो बाबा, ती मला मुठीत धरायचा प्रयत्न करते.
हातात बसत नाही का मग?
नाही हातात तर बसत, पण ती म्हणते मुठीत, म्हणजे मुठीत याचा अर्थ कळला का? मला ताब्यात धराय पाहती, मी सांगल ते ऐकावा नवऱ्यानी, अशी तिची अपेक्षा आहे.
अहो त्यांचं मुठीत आहे, आमचं लय सुटसुटीत आहे आमचं पहा,
हे हो, ते पहा जाऊ दे.
बाबा आमची समस्या
थांबा
हो थांबा
मिटवा अगोदर.
थांबा, तुमचं सोपं आहे.
ना, आम्ही लांबून येले.
ते ते लांबून येईल ते
बाबा
आमचं पहा आधी.
फार बीड जिल्ह्यातून आले.
हा
उघडं करून दाखवू का?
हो शिष्य एकाला जरा थांबायला वा. ते काय महाराज येते का काय?
हा आता बरं थांबा हो.
बाबा
आता कोण थांबा थांबा,
कोणी थांबायचं? आम्ही थांबायचं का त्यांनी?
थांबा ना तुम्ही, आम्ही लय लांबून येईल
महाराज सांगतील, महाराज सांगतील.
मी काय तो तुम्हाला 90% गुण येणार,
बीड.
चांगली गोष्ट आहे ना.
हम्म.
पण तुमची जी मिसेस आहे ना ती 6 महिना माझ्या गादीवर लागणार.
हा
हा
गादीवर लागणार.
गादीवर
हा बरोबर आहे, 1.25 महिना.
ऐक ऐक ऐक,
काला काला
हम्म.
आला
माझ्या गाद्याव
कोणाला सांगा ना.
खिटी घालायला.
बघ आता
किती घालायची पूजा करायची रात.
मी कारण ग्रॅज्युएशन केलं आपण दोघांनी आता.
वा जर एक सव्वा महिना इकडं जर माझ्या गादीवर राहून जर हातात जर धरलं सारखं तर तुझा नवरा लगेच मुठीतच येणार.
हा दादा मी काही करायला तयार आहे, पण माझा नवरा माझ्या मुठीत आला पाहिजे.
हा का?
हा
येईन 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 बालका येईन.
तेवढं काम करा फक्त.
हा
बाबा ही हातावर आली पाहिजे माझ्या फक्त बस.
होय होईल होईल.
आधी ना बालका, आधी मला तिचं काम करावं लागन.
हा का?
हा
हो तिच्या माग ना लय पेढा लागेले,
बाबा
बर,
भोताळीने लागेले, खैस लागेले, त्याच्यामुळं तिला माझ्याच गादीवर ठेवा लागन सव्वा महिना.
हा सव्वा महिना. हम्म.
बाबा
कसं शक्य आहे ते? मला तर 2 मिनिटं सहज नाही होणार ती घराच्या बाहेर जर गेली तर कुठं.
तर
थांबा, तुम्हाला नाही सहन होत ना
मग
नाही नाही.
ओ बाबा,
बाबा, आमचं घ्या.
मग आमच्या शिष्य बाहेर राहीन आणि मग मग मी तिला करीन मधी
हा
म्हणजे
विधी मार्ग विधी मार्ग.
विधी मार्ग म्हणतात ते.
विधी विधी सगळं पूजा पाठ चालू.
हो
तुला पसंत नाही का बाबाची अशी मागणी?
हम्म हम्म
हा मग तुम्ही माझ्या मुठीत आले तर मला हे पसंत आहे.
हा का?
हा
तुला डोकं नाही का मला मुठीत धरायचं?
ओ बाबा,
हा बोला तुमचं.
हा
तुमच्या गादीला डेकून नाही ना त्या बाईला म्हणते
हा ओ गादी म्हणजे माझं आसन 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 आसन.
असं ना असं ना. आम्हाला वाटलं तुमच्या गादीवर तिला ठेवायचं आणि
जिड आहे माझं
सांगा ना.
डेकून असले मग बरं आमचं पहा मर्जा जाऊ द्या.
आसन. हो जिड आसन माझं आसन, तिड त्याच आसन या दोघी जणी बसो.
हो हो हो, असं का?
हम्म
हो
दोघी जणी
हम्म
बसो.
ए यांगून बस ग.
नाही नाही बाबा, आमची समस्या पहा ना बाबा, लय मोठी समस्या.
आमचं पहा आधी तुला रोग आला तुला.
बोला बोला.
माई बहीण यायले बाबा, माई बहीण यायले आमच्याकडं, म्हणजे एक वर एक फ्री.
हा एक एक फ्री म्हणजे
हा तर मग
हम्म.
एका बायको.
दुसरी बायको फ्री.
बहीण फ्री.
ए तुला मरी आली तुला काचाला बाबा त्या काचा बंद अंग्या डोळे बंद कर.
हा का? मग मग का मग काय अडचण आहे?
सांगा ना काय अडचण आहे.
मला झोपच येत नाही, झोपू नाही देत नाही.
म्हणजे एक वर एक बायको फ्री आली.
हा एकावर एक फ्री आली.
बायको नाही, बायकोची बहीण.
हा मग
मेवणी हो, मेवणी
हा
हा फ्री आली ना.
मेवणी.
मेवणी का ना.
तुम्हाला झोप येत नाही ना?
हा झोपूनच येत नाही.
का झोप येत नाही? <laughs> मग एक काम करा ना, त्यांना माझ्याकडे पाठव झोपायला.
हा हा
हा एकीला बरोबर गुण येईल मग तुम्हाला.
हा म्हणजे
गुण येईन, गुण गुण
हा
गुण
असं नाही बाबा, ती लहान आहे अजून, तिला कळत नाही.
नाही नाही गुण येईल.
कळत नाही का अजून?
हा
झोपायचं कळत असेल ना? झोपायचं झालं झालं कळतं लगेच लोकांना, पोरांना.
नाही ना,
नाही ते निजत्या झोपती नाही, लहान लहान राहते ना ते निजत्या झोपती नाही.
म्हणजे
बरं बाई, तुमची काय समस्या आहे सांगा.
अहो तीच समस्या आहे, मला काहीच समस्या नाही. माझी बहीण रातभर जागली तर या म्हाताऱ्याला समस्या आहे.
बरोबर.
हा कळलं का बाबा काही?
बाबा
<laughs> म्हातारा जरा कमजोर होईल सध्या.
हा
तुमचं नवरा आहे का?
हा
आता पाय.
म्हातारा कमजोर आहे बाई.
हा?
याला आहे ना 150 आसपावची एखादी गोळी घाला, गोळी 150
कोणती?
दीडशे पावरती.
आसपावची
हा हा चालेल चालेल.
हम्म
गोळी घातली ना का त्याला तुम्ही मोकळ्या झाल्या मग.
हा मात्र का झोपूनच राहील का?
हा तुम्ही दोघेच बहिणी मोकळ्याच केल्या त्यांना.
हा का?
हो त्या गोळ्या त्या याच्या येत्या अगं त्या गोळ्या आहे ना माणसाला तरतरी येते त्यानं.
तरतरी येते, तरतरी. तरतरीच्या गोळ्या म्हणतात का?
हा.
हे पुढे चालले ना यांना 150 पाऊस मागून ठोकायची.
हा. अच्छा अच्छा, मग तरतरी येते.
मागून मागून नाही नाही.
ये तुम्ही मोकळ्या झाल्या.
हा.
एक माझ्या चालल्याला आणि एक महाराजांना
अच्छा अच्छा अच्छा.
हा असं आहे ते.
मोकळ्या झाल्या.
दोघे दोघी मोकळे रात्रीतून
मला सांगा ना बाबा, मला सांगा ना.
बाई बाई तुला लय मनापासून
तुला सांगेल.
बाबा आमचं पान आम्हाला जाऊ द्या.
करावं लागल
काय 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 मनापासून करावं लागल?
विधी विधी.
विधी विधी बाईचा.
हा
बाबा मी थांबतो ना 1.25 महिना तुमच्याकडं.
हो तुम्हाला नाही करता येणार आम्हाला.
तू नाही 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 नाही
नाही का?
हा आम्हाला बाईच लागते करायला.
बाई नाही नाही
मी नाही चालणार का? मी थांबतो ना 1.25 महिना.
तुम्ही ना 1.25 महिन्यात एका दिवस अजून गेले तर चालते, कारण आमच्या वेळ तसं वांगळापणा चालत नाही.
नाही नाही सव्वा महिना लागला तर आपल्याकडे मका सोंगायची, तिकडे चालत
नाही का?
हा
तुम्ही
हा
सरमदान करतो.
बघ आता काय म्हणतात बाबा, मान्य आहे का तुला?
का मका सोंगतील.
मला मान्य आहे, मला मान्य आहे.
हा, हे असं मान्य आहे?
हा.
इथं बाबाजवळ राहणं मला नाही मान्य. तुला राहायचं तर राह, परत तोंड नको पाहू माझं घरादाराचं.
बाई माग हाडळीन लागेल, हाडळीन.
हा
हा का?
हा तिची हाडळी आतून काढायची मला.
राहावंच लागल.
तुम्हाला सांगतो ते बाबा समजते
हा
नाही नाही, तशीच करते तशीच.
सगळं माहिती का?
बाईची ना हाडळीन काढायची, हाडळीन.
अच्छा अच्छा.
हम्म
हाडळीन काढाय करताय ना तिला लय करावं लागन, लय ठोकावं लागन.
हा हा.
हम्म
बाबा काही करा, माझ्या हातावर आली पाहिजे ती फक्त, बस हातावर आली पाहिजे माझ्या.
ये
हा तर येणार.
अरे हातावर घेऊन कुठे न्यायची का?
येईल ना?
1.25 महिना माझ्या गादीवर आली, तिचं वर आलं ना
मग
हा.
तुमच्या हातावर आलीच ती.
अच्छा अच्छा अच्छा, मग त्या मग हरकत नाही.
हा वर आलं ना तिचं.
हा तर हरकत नाही आता आहे ना.
मग हातावर आली पाहिजे ना तू.
नाही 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 बर का?
तू येते का माझ्या हातावर? 12 महिने झाले.
ओ 12 वाजेच्या नंतर पूजा चालू होईल बाबाची
हा
हा का?
रात्री.
संध्याकाळी का सकाळी?
हा नाही खंडन
हा आमच्या पूजा खंड नाही राहत, सारखी पूजा चालू राहते रात्रीची.
हा का?
पहाटे.
हो बाबा, आले बाबा, आम्हाला जाऊ द्या ना.
तुमचं नाव हाले बाबा कस काय?
मग मी ना अशी पेशंट हलवत असतो.
हा का?
तुम्हाला हलवायचंय का?
नाही नाही.
तुम्ही एकदा हाला बरं, एकदा हाला.
हा
असं
थोडी घ्या थोडी घ्या थोडी
हा
म्हणून त्यांचं नाव हाले ये.
घ्या.
म्हणून म्हणून झाले.
त्याच्यामुळे फेमस झाले ना हाले बाबा.
हे पाय, हे उपचार आहे ते बंद झालं की झालं ना.
नाही नाही तीर्थ आहे ते, हिमालयातलं तीर्थ आहे.
हा का?
असं का?
मी काय तो जर तुम्हाला गुण लागत असेल ना बाई तर तुम्हाला माझं हलवायला लागेल पहिलं
हा
बाबा मला बी हालू वाटलं,
हलवा.
ना.
मला बी हालू वाटलं.
ए येडपट, अगं काय बोलते तुला कळतं का काही?
हा मग भक्ती तशी बाईला माझ्या गादेवाना, बाईला गादेवाना, बाईला गादेवाना,
हा हा ए सरक माग.
सारखं
आणा बाईला गादेव.
मी येतो ना अगोदर मला,
नाही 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 नाही
नको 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 नको.
मी येतो ना गाडीवर.
तुमचे तुमचे तुम्हाला गादी खराब होईल, तुम्ही माग सारखा बाबाईला
नाही नाही हा
ऐका डोकं ठिकाणी
गादेवाना.
हा ए नाही हो.
आहे का? जायचंय का? मी जातो, मी तुला थांबायचं ना तू थांब,
हा उठ.
हा
माझं डोकं आउट झालं आता. मी जातो, मी घरी निघून जातो.
हो हाडाळीने अंगात हाडाळी घुसले.
हा हाडणीन काढा नाही तर काही करा, पण तेवढा गुण द्या मला.
हा
जा जा, मी जातो घरी.
हा कोणी बस बस झालं का?
जा, तू माझं ऐकत नाही ना घरी.
बस ना.
बाबा तुमच्या हातावर येईल ना तिच्या गादीवर गेल्यावर, तुमच्या
ऐक बाबाचं. हा
मी काय
हा
हातावर येईल ना.
तो
हा
इकडे ये.
जर तुम्ही जर उठले ना तुम्हाला रात्र दिवसा मी हालायला येईन.
हा,
हा
काही करा, मला नाही मला हे तुमचं बिलकुल आवडून नाही राहिले.
भक्ती आपली तशीच आहे.
मी चाललो घरी.
हा, हा, हा?
जा जा, मी चाललो घरी.
हा.
घरी जातो मी, जा. मला नाही आवडून राहिले.
बोल हाल्या बाबा किचे हो.
जय.
काहीच काय बघते अरे जमा कधी आपलं.
एकदम एकदम गाता गाता देऊ का?
हा, थोडी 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 भक्ती जय हो.
थांबा ना.
अरे बाबा की जय हो, अरे बाबा की जय हो.
की जय भले बाबा की जय हो.
बाई तू सुद्धा इकडे ये, हलव तू माझं हलव बाई, तू माझं हलव बाई, तू माझं हलव बाई, बाई हलव.
हा हो बहिणी.
अ बाबा बाई इकडे.
बाबा
बाई तिकडे का?
हा बाई मागे गेली.
मग तुम्ही या बी हालायला, तुम्ही या ना.
काय?
त्यांना बोलवून हालायला.
अरे बाबाला बाई पुरुष कळा ना.
बाई मा नवरा कसा आहे?
हा का खरंच बाबा आहे का?
हो तुम्ही असं नका बोलू बर का
कोण?
बाबा.
हो
आम्ही कपाळाला लाव.
हो
मी काय तो तुमची समस्या मला माहिती, तुमचे झोपले डोळे जागा त्या.
हा हा
हा भूक लागली तुम्हाला भाकर खाऊच वाटतंय.
खरी गोष्ट आहे का?
बरोबर आहे.
भक्ती सोपी काय?
हा मग या ना, हला ना तुम्ही या.
काय?
तुम्ही बी हला ना.
नाही,
होय, मा नवरा कसा आहे मला राहून देईन का?
मग दोघं बी हला तुम्ही.
आम्हाला नाही चालणार ते.
बाबाचा आलेलं बसले तर.
बरं मी काय तो तुम्ही गेले तरी चालते.
हा
आता या दोघे जणी मग हला बाबाला हलवते,
हा
हा
त्यांना गोल बाब.
दोघी दोघी जणी.
आम्ही दोघे चालू.
नाही नाही हो तुम्ही जा
हा, अहो, चला.
तिला जाऊ द्या हलवायला.
कायच कायच काय काय खरं नाही दिसत मला.
ए चाल ग. हा माझा
चला
जा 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 आई
जा जा.
माय बायको
एक
चला.
इकडून होती.
वाटे गेला खाय ना हो.
हा एक दिवस
ते
बाबा मी बी जाऊ का?
हो दक्षिणा दक्षिणा तुमची
दक्षिण ठेवा ना,
दक्षिणा मनावर
दक्षिणा द्या ना
हा
गेला आता.
दक्षिणा.
दक्षिण ठेवून जा
आम्ही दक्षिण दिशेला चाललो. मर तिकडे
हा चला.
आता मनावर गेला सोडून मी कुठून देतो मला आता.
दक्षिणा घ्या नाही तर काय करतो वाटोळ होते तिकडे.
बाई. तुम्ही थांबा ना हो, प्लीज थांबा ना.
हम्म हा
हलायला का?
हा
हा
हलवायला का मग?
हा तुम्ही जर हलवायचं राहिले ना तुम्हाला सुद्धा मी बघतो मार्ग शिकवून देईन.
हा
हा
हा का?
हा लय पैसे भेटतील.
मग माझं नवरा माझ्यावरच राहिला.
लय
काय सोपं आहे तुझा नवरा काय मोठी दिवस आहे ना, त्याला काय सोपं काम आहे.
हा काय कर लागल?
हा एखाद्या तुझ्या नवरा लपडं गवसव आणि ते पोलीस स्टेशन मध्ये नेऊन चांगला रेट होतो का नवरा तुझ्या हातात आला
अहो पण मला लपडच नाही हो, लपडच नाही. त्याच्याकडे कोण पाहणार आहे? पाहणार कसं?
नाही ना. मी एक काम करतोय ना, त्याच्याकडे लवकर पाऊस नको.
मग मी कोणाकडे पाहू?
बाबा बाबा आहे ना आम्ही दोघं.
बाबाकडे का? बर
आम्ही आळूपाळी करू तुला,
हा
बर
आळूपाळी ना करू आपण.
हा आळू पळेल
काय करसाल?
सहकार्य सहकार्य तुला काय अडचण आली ना आम्ही करू.
सहकार सहकार. हम्म हम्म
बर
या बालका
या.
येऊ का?
कोण पाहिजे ना, सरक पुढं सरक पुढं सरक पुढं सरक पुढं, दे हातात हात, या असं वरून घे आणि असं हलवायचं.
हा
हल्या बाबा की जय हो, हल्या बाबा की जय हो, हल्या बाबा की जय हो, हल्या
हल्या बाबा की जय हो, हल्या बाबा की जय हो, की
जय हो आले बाबा की जय हो,
बाबा की जय हो, हल्या बाबा की जय हो.
जय हो, हल्या बाबा.
जय हो.
बस बस बस.
हो बस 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 बस.
देवाला का नगाला बाई
हा घेऊ का?
आता होईल ना बाबा?
घ्या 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 तीर्थ घ्या तीर्थ घ्या.
आता ती मोकळी झाली, मोकळी झाली, मोकळी. चला
हम्म
आता येऊ का बाबा?
हा या ये जायचं कधी म्हणे
आता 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 जामून.
हा
सांग.
तुला जेव्हा हाऊस आली ना या झाले बाबा कधी मोकळा ते.
हा हा हा
मग मला हाला सांग.
हा लय आली तुला आता, तुम्ही कोण आली तुला?
बर
हम्म
हा चला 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 हो
येत बाबा.
हम्म चला चला.
चला.
फोन द्या आमचा.
मी काय तो बाबा त्याला हात लावून झाला पायाला पायाला.
हा
हा आशीर्वाद असो.
जाऊ दे जाऊ दे.
पण मी काय होतो, गिरायक आले पण दक्षिणा कुणीच काय ठेवली नाही ना.
हा. नाही नाही, आता ते गिरायक ना हलवल्यामुळे मागता येणार ना आपल्याला.
पण आता हाल आपल्या बागा का यायला पाहिजे ना.
नाही नाही, जाऊ दे आता, पाहू दुसरं येईल पेशंट एखादं परत येईल एखादं पेशंट.
हं? काय आज पेशंट आपल्याला, आज पेशंट इतकं थर्ड क्लास भेटले ना.
हम्म. लय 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 हे अवघड भेटले, एक तर पळून गेलं ते.
हं? हं. बरं आपल्या पदरचे आपण केलोय, ते तर पैसे फुटले नाही ना.
हा मग आता नाही नाही, त्याचेच पैसे नाही फिटले, काहीच नाही. आणि इथं नवरा पळून गेला तो दक्षिणा द्यायची तर.
ते काय दक्षिणावारीच नव्हती ती.
नाही नाही.
बरं चला आता आहे ना, आता आहे ना काहीतरी अंडा बुर्जी खाऊ चल.
हा. हा चला.
मग आता मला भूक लागली सकाळी धरून काय खायला ना.
हा हे गिरायकामुळे ना.
मी काय म्हणतो, आज गिऱ्हाईक झालं नाही ना.
हा.
चल.
तुम्ही हात बुर्जीवर ते.